हे पहा आमच्या आजी शेजारी असतात. ह्या आजी गेल्यात शंभर वयाच्या पुढं.
असं होय.
हा, पण आजी ऐकायला कसं येत आहे?
शंभर वयाच्या पुढे गेले. हा.
लय बारीक येतं ना?
ऐका येते बारीक.
दिसतं पण बारीक.
दिसत पण बारीक. हा.
हा, जेवायला दात बीत एकदम मजबूत.
हा, दात दात गेले तर वहिनी दात गेले तर आता चावत नाही दाताने अजिबात.
<laughs> बघा आता माझ्यापेक्षा किती मोठ्या आहेत त्या.
हा.
हा, आणि माझ्या आज्यासारखे आहेत, म्हणजे आजीच आहेत, पण त्या मला म्हणतात वहिनी.
नाही तर काय. हा. हा.
का तर ते आमच्या शेजारी गडी आहे, त्यामुळं त्या आम्हाला वहिनी म्हणतात.
हो, वहिनी म्हणतो.
हा.
हा.
मी आपल्या त्या बसल्यावर त्यांना चहा बी देते आणून.
चहा दिला की मला पाजला माझ्या आईने चहा.
त्यामुळे ते असं काय केलं की थोडंफार खायला दिलं दिलं की त्यांना तेवढंच बरं वाटतं.
हो, नाही तर बरं वाटतं मला.
हा, आपल्या आईसारख्या आहेत त्या, आजीसारख्या.
हा.
हम्म. खूप छान आजीचा स्वभाव आहे आणि आजी एकदम बेस्ट आहे. कान डोळे एकदम व्यवस्थित.
हा.
तिकडं वाजलं तरी रात्रीच्या एक एक वाजता उठून आवाज देतात, बघा काहीतरी वाजतंय.
नाही तर काय.
हा, आजी रात्री कोण आलत?
वा रात्री उठून बाबा होता आल्याला मला भेव वाटायला लागलं.
हा, बघा चोरटी येतात.
मी आलीच नाही अजिबात, बोललेला आवाज आलता.
होय.
मनातली मनात बोलली रात्री.
जे ऐकाय आलं रात्री एवढ्या?
आय काय आलं मला. आम्ही बेबेने निघाली ना वहिनी बाहेर बघायला.
<laughs> निघायचं नाही रात्रीचं बाहेर.
बेव वाटायला लागलो. तीच की मी बाहेरच नाही निघाले, दार उघडलं ना.
हा, मला फोन मला फोन करायला सांगितलंय भाभीला. आमच्या इकडे जरा चोर सुटलेत, त्या चोरांच्या भीतीने आजी बाहेर निघाली नाही.
हा. हा.
रात्री एक वाजता. पण आजीला एवढं बारीक ऐकायला येतं की आपल्याला येत नाही, त्या आजीला ऐकायला येतं.
नाही तर काय. हो, मला ऐकू आलं बोललेलो.
हा, खूप छान आजी आहेत.
ऐकू आलो.
आम्ही आज जवळ येऊन बसतो त्यांच्या, चहा बी देतो, गप्पा मारत बसतो. मग आज म्हणल्या माझा व्हिडिओ कर, म्हणलं करते व्हिडिओ.
हा. हा. नाही तर इडी केला आजी वहिनीने.
तर मी हा हा लॉंग व्हिडिओ केलेला आहे. लॉंग व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा.
हा.
आणि खूप छान आजीचा स्वभाव आहे बघा.
हा.
आणि मला वहिनी म्हणतात, मी त्यांच्या नातीसारखी आहे का नाही?
मी म्हणते मग वहिनी बाय नावा नावाने कसं बोला तुम्हाला, माझी आईच आहे वहिनी, माझी वहिनी.
<laughs> बर बर, चहा गरम होता का?
गरम होता चहा, चांगलं बेस्ट लागलं प्यायला.
बर बर, आलं टाकलं होतं ना त्या.
हा, चहा चांगला झाला.
बर बर, छान.
चहा बेस्ट लागला.